हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? मस्त राहा आणि स्वस्थ राहा. तर भावांनो, आज आहे नागपंचमी, तर तयारी बयारी करून तुमचा भाऊ चाललेला आहे पूजन करायला. तर आपण आता पूजा करायला निघू. पेट्रोल सरलं होतं गाडीतलं, तर आता आपण पेट्रोल टाकू आणि निघूया पूजा करायला.
पेट्रोल
तर चला बघूया समोर कसा काय प्रकारे ब्लॉग होणार आहे. तर तर चला बघूया आपण आता गाडीवर पेट्रोल बेट्रोल भरतो आता थोडंफार. चाललं जाऊ. तर एक लिटर पेट्रोल घेतलं भाऊ आपण आपल्या चार गावातून. तर बघूया कशा प्रकारे आता चाललं पाणी भरायला तळ्यामधलं. तर भावांनो, पाणी ते अर्जंट लागते म्हणते ते देव धुवाला, तर आपण पाणी घ्यायला चाललेलो जाऊ. तर भावांनो, आमच्या इथं कुठंतरी मोबाईल स्विच ऑफ होतात. तर भावांनो, माफ करायचं, त्या ब्लॉग आम्ही आता पूजन विजन वगैरे आम्ही दाखवू दाखवू शकलो नाही. तर मित्रांनो, पाणी वगैरे भरलं तर कोणाचा तरी कॉल येते ना, माझा कॉल ॲटोमॅटिक बंद होऊन जाते, त्यामुळे आम्ही तो ब्लॉग तुम्हाला दाखवू शकलो नाही भावांनो, तर माफ करा आम्हाला. तर मित्रांनो, आम्ही आता डायरेक्ट शेगावहून ब्लॉग स्टार्ट केला. माझा मित्र म्हणे
कॅमेरा साफ झाला ना राहुल्या.
तर माझा मित्र म्हणे I T आयची लिस्ट लागली आहे म्हणे. तर मी शेगावात येऊन चेक केलं भावांनो, तर कोणतं ट्रेड लागलं काय लागलं. तर मित्राले सोबत घेऊन आलतो भावांनो. त्याच्या मावशीच्या घरी होतो, करम भाऊ भेटला, आत्ताच हाय केला आम्हाला. तर भावांनो, तुम्हाला आत्ताच सेतूमधून आलो. तर भावांनो, मला माहीत पण नव्हतं हे ट्रेड भेटन म्हणून एवढं. तर भावांनो, तुम्ही बघा आता समोर समोर व्हिडिओ. भावांनो, ते इलेक्ट्रिशियन वायरमॅनची ते पूर्ण फुल झाली आहे म्हणे, तर म्हणून आपण काही तेवढं रिक्स नाही घेतलं थांबून. पण पुन्हा समोर नाव नाही आलं तर पुन्हा बहुत झंझटवाले कामं होईल. तर जे आहे आता तेच करूया. तर चला बघूया समोर आता काय काय होते. तर
नाही तर ते आपला I T आयला नंबर लागणार होता तिसऱ्या लिस्टमध्ये, तर पहिल्या ना दुसऱ्या लिस्टमध्ये नाही लागला नंबर. तर आपला आता टर्नरमध्ये नंबर लागलेला आहे. तर आता दुसरं कोणतं ऑप्शन नाही आहे मित्रांनो. तर आपण आम्ही तेच त्या त्याच्यासाठीच गेलतो, कोणतं काय लागणार होतं म्हणून आपल्या सेतूमध्ये, तर म्हणून जाऊन पाहिलं. तर आता बघूया आपण, आता तेच करून बघूया. टर्नर चांगला आहे म्हणते कोणी कोणी विचारलं मी ना. तर मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून टर्नर चांगला आहे ट्रेड का नाही आहे म्हणून. तर मित्रांनो, बघू शकता इथं थांबून आहो, आपलं भेंडाळ्याच्या रोडा रोड रोड आहे शेगाववरून डाव्या साईडला, तर इथं आहो आम्ही थांबून. तर मी एकटाच आहो. तर मित्रांनो, आता जाऊ घरी. मित्राची भेट घेऊन आलो थोडासा, मित्र पण सो- सोबत आलता आपल्या.
तर हायवेवर उभा आहो. तर मित्र पण सोबत आलता आपल्या टेस्ट करायसाठी. पण मला वाटलं होतं का वायरमॅन किंवा फिटर भेटन बा म्हणून, पण कसं त्यांची आता इलेक्ट्रिशियन पण टाकलं होतं, पण त्याचं जागा फुल झाली त्या मित्रांनो, म्हणून ते काही आपण आता त्याचं हे नाही घेऊ. आपण जे आहे तर भेटलं ते ते करून घेऊ. तर भाऊ आपला सोबती मतलब धीरज भाऊ चाललेला आहे तर तिकडं. तर आता बघूया आपण. तर चला घराकडे वळूया आता. काय गार्डन.